मित्रांनो, ज्या एनर्जीने पुरुष मंडळी जेवढ्या एनर्जीने लाट नाचवत आहेत तेवढ्या एनर्जीने मित्रांनो महिला मंडळ पण लाट नाचवत आहेत. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, माझ्या अगोदरची जी व्हिडिओ काढलेली लाट तोडण्यासाठी मित्र आपण आलेलो आपल्या झापाडी गावामध्ये. मागच्या भागामध्ये म्हणजे पार्ट 1मध्ये तुम्हाला व्हिडिओ बघा भेटले असेल. तर आज पुन्हा एकदा मित्रांनो आपण झापाडी गावामध्ये आलो आहे. आणि आज झापाडी गावामध्ये याचं कारण म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, कारण काल लाट तोडली. आता जी लाट आहे ती लाट आता गावामध्ये फिरणार, झापाडी गावामध्ये फिरणार, मग नंतर वरती निमणी गाव आहे, तर निमणी गावामध्ये जाणार, मग नंतर वरती गडावर जाणार डायरेक्ट. तर कालच्या आज खूप मजा येणार, कारण काल लाट तोडली आणि मानकराला ठेवली फक्त. पण आज खरी मजा आहे, कारण आज लाट उचलल्यावर मानकराकडून जी घरा गावातली काही घरं आहेत त्या काही घरामध्ये फिरणार. आणि मित्रांनो, ही जी लाट आहे ती लाट मित्रांनो दर 3 वर्षानंतरला 10 गावांपैकी मित्रांनो एका गावामध्ये लाट पडते आणि त्यांच्या गावामध्ये कुणाच्या कुणाच्या घरामध्ये मित्रांनो तो मान भेटतो. तर ह्यावर्षी शिंदे परिवाराला मित्रांनो मान भेटला आहे. त्यापैकी मित्रांनो जो शिंदे परिवार आहे त्यामधला एक पोरगा आहे, तो पोरगा मित्रांनो आपला व्हिडिओ बघतो आणि तो सबस्क्रायबर आहे मित्रांनो आपला. आणि त्याच्याच घरी मित्रांनो आज मान आहे, म्हणजे त्याच्याच घरी मित्रांनो आज जो लाठीचा मान दिला आहे आणि तो आपला सबस्क्रायबर मित्रांनो. तो कालच मला भेटला, तो बोला आता तुझ्या बऱ्याचशा व्हिडिओ बघतो मी. त्याच्या घरामध्ये मित्रांनो आज मान आहे लाटेचा. तर थोड्या वेळानं त्याची भेट करून देऊ आपण. चला आता त्याच घरी आपण चाललो आहे आणि 10 गावातली माणसं जमा झालेत. तर आता माणसाकडून लाट उचलले तर घेऊन जातील ना आता गावामध्ये फिरत, आता गावामध्ये फिरत आता लाट.
तर मित्रांनो आता लाट मानकरांकडे उत्सव आता मंदिरामध्ये आणले, राधाकृष्णाच्या मंदिरामध्ये आणले. ह्या गावामध्ये मित्रांनो मंदिर आहे राधाकृष्णाचा, हा बघा राधाकृष्णाचं मंदिर आहे मस्तपैकी. आता पूजा करतात तिथे. आता गावात जेवढ्या महिला मंडळ, जेवढे पण महिला मंडळ त्या सर्व वट्या भरतात आपल्या लाटेच्या. आणि सर्वांसाठी मित्रांनो नाश्ता म्हणून कलिंगण दिलं इकडे बघा, सर्वांना नाश्ता म्हणून दिला मित्रांनो, बघा सर्वांची सोय केली इथे. तर आता मित्रांनो मंदिरामधून लाट उचलले, आता मित्रांनो नाचवते थोडीफार, इथं रेटारेटी करतील बघा, आता नाचवते आता. आता मित्रांनो रेटारेटी करतात बघा, रेटारेटी हीच खरी मजा असते रेटारेटी मध्ये.
अशी लाट मित्रांनो खेळवत खेळवत मित्रांनो घराघरामध्ये राहतं प्रत्येकाच्या. हो, हे सर्व पोरं आहेत आता 10 गावातले सर्व मिक्स माणसं आहे. इकडनं अर्धी माणसं, तिकडनं अर्धी माणसं. कोण मित्रांनो कोणाचं नसतं, कुठलाही कुठं कोणी जाणं कुठलाही रेट, असं काय नाही की गावातली या गावातली अर्धी त्या गावातली, असं काय नाही, सर्व दोन्ही मिक्स असतात. हे बघा आता का सर्व आता थंडगार होतात मित्रांनो, आता ताक पितात. आता लाट आता एका घरामध्ये आले, आता घरामध्ये लाट थांबले, आता पूजा पाठ वटीवर भरतील. आता सर्वांना प्रसाद म्हणून आता ताक दिलाय. तर मित्रांनो या ताक प्यायला आता आले, आता एनर्जी आले, आता त्या एनर्जी मध्ये आता परत ही लाट उचलून आता परत दुसऱ्या घरामध्ये घेऊन जातील. चला तर आता मित्रांनो लाट उचलले, आता दुसऱ्या घरामध्ये चालले. गावातल्या माणसाने काय घरात ठरवले त्या घरामध्ये चालले आता. पालखी, पालखी नाही, लाट लाट चालले त्या घरामध्ये. तर बघायला मित्रांनो मजा येते तुम्हाला, कारण कंटिन्यू व्हिडिओ बघा, खरंच खूप मजा येईल. कारण ती रेटारेटी करतात ना, त्यामध्ये लय मजा येते बघायला. आणि पाटणा आपली लाट येते बघा.
तर मित्रांनो मी ऐकून होतं की फक्त पुरुष मंडळी फक्त मित्रांनो लाट घेते, पण नाही, हे जे बायका धावत आहेत त्यावरून नंतर माहीत पडलं की महिला मंडळी ते पण मित्रांनो लाट उचलणार आहे थोड्या वेळाने. त्यासाठी मित्रांनो त्यांची धावाची बघा आटापट किती आहे. सर्व उन्हामध्ये तापलेच नाही मित्रांनो, सर्व थंड पाणी घेते, त्यांची धडपड बघा. तर या मित्रांनो kokan सरबत प्यायला, कारण ज्या ज्या पण घरी मित्रांनो जी लाट जाते त्या घरात काय ना काहीतरी खायला भेटतंय, काय ना काहीतरी प्यायला भेटतं. आणि एवढी गरमी चालली ना मित्रांनो, तर थंड सर्वांना भेटतंय बघा. आता kokan सरबत घेतलंय आणि मस्त चिल्ड होतात आम्ही. आता लाट थांबले आणि इकडं परत उचलून दुसऱ्या घरामध्ये जाणार होतो. त्या गावामध्ये 5-6 घर आहेत, त्या 5-6 घरामध्ये फिरणार. मग नंतरला मित्रांनो वरती निमणी गावामध्ये, नंतर निमणी गावातून नंतर गडावर जाणार आहे, किल्ल्यावर रसाळ गडावर जाणार आहे. तर सर्वच घराच्या मित्रांनो दाखवता येणार नाही, तेवढी खूप मोठी व्हिडिओ बनणार. तर जितकं जमेल तितकं आपण व्हिडिओ बनवायचा ट्राय करूया. तर चला, तेव्हा लाट आणायची कसं बघा. तर मित्रांनो आता 3 घरामध्ये लाट फिरली आणि मंदिरामध्ये आपला श्रीरामाचं मंदिर आहे तिथे लाट थांबली, जरा थोडा वेळ थांबली. आता पुन्हा मित्रांनो गावामध्ये चालले, काही लोकांचे गावातले काही लोकांचे घर आहेत त्यांच्या घरामध्ये जाणार, लाट थोडं थांबणार. आता सर्व गावातली माणसं आणि गावातली जेवढी महिला मंडळ आहेत त्यांना पण लाट घ्यायची आहे, त्यासाठी त्यांच्या उत्सुकता बघा किती मित्रांनो. आता महिला मंडळ लाट घेत आहे बघा.
कोण कोणाचं ऐकत नाही मित्र, जो तो बघतो रेटतोय मित्र लाटी. आता लाट रेटून झाली, आता दुसऱ्या घरामध्ये जाईल कोणाच्या तरी. 3 वर्षानंतर मित्रांनो हा सण येतो, 3 वर्षानंतर जत्रा येते. तर 3 वर्षानंतर जेवढी एनर्जी असते सर्व एनर्जी मित्र इथं घालवतात. उन्हामध्ये एवढं तापलेत ना मित्रांनो, अंगावर पाणी होतं, गारगार पाणी ओततात, कारण ऊन खूप पडलंय. चला अंगावर थोडं गार पाणी ओततात, तर बरं वाटतं जरासं. सर्व उन्हामध्ये तापले त्यासाठी मित्र पाणी मारतात बघा डोक्यावर. पाणी संपला, पाणी आमच्यावर ना पडला. पाणी मारा, पाणी मारा.
काय आईस्क्रीम आहे, भावाने आपला आईस्क्रीम आणून दिला. तर इथं चांगल्या आईस्क्रीमची सोय केली. प्रत्येक घरामध्ये काही ना काहीतरी चांगली सोय केलेली आहे. हा लास्टचं घर ना, अजून वरती निमणी गावात ना, हा इकडं तर झाले ना झापाडीमधले नाही, लास्टचं घर होतं.
अजून वरती आहेत. ये घरी आल्या बोलता.
अजून एक घर आहे पुढे, पण पुढच्या घरात वाटतं निमणीमध्ये. तर इथं चांगली सोय केली मित्र, आईस्क्रीमची सोय केली इकडे. गावातले ग्रामस्थ 10 गावातले पण जमा तिकडे बघा. तर झापाडी गावामधलं तर हा लास्टचं घर आहे. आता इकडे डायरेक्ट निमणीमध्ये घेऊन जाणार. आता आता नारळवर वटीवर भरणार आणि नंतर डायरेक्ट निमणी गावामध्ये जाणार आता इकडनं. तर मित्रांनो आता आम्ही चाललो होती निमणी गावामध्ये. आता सर्व गावातली माणसं बघा गाड्या भरून चालले ना सर्व. आता ST पण चालले मित्र, ST केले वाटतं गावावरती निमणी गावात जाण्यासाठी. तर सर्व आता गावातली माणसं चालत चालले अर्धी आणि काही माणसं थांबत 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 चालू होते. आता डायरेक्ट निमणी गावात होतं. एका मित्राची गाडी पण इथे दोघं जण चालतात. तर चला आता डायरेक्ट आपण निमणी गावात जाऊन भेटूया, कारण लाट कुठे गेली तर आपण जरा पाठी थांबलेलो, त्यासाठी आपण जरा गाडीने लाटापर्यंत जाऊया. चला आता मित्रांनो आम्ही खालती झापडी गावातून वरती निमणी गावामध्ये आलो आहे. इथे निमणीवाडी ह्या गावामध्ये मित्रांनो आलो आहे. आणि मागच्या वेळेस मित्रांनो इथंच आपण रसलगावाला गेलो तर आपण इथंच मित्र ST आलेली, इथंच थांबले नाही, इकडं आपण ह्या रस्त्याने आपण वरती चालत गेलेलो. तर आता आपल्याला दोन मित्र भेटले आणि जेव्हा मागाशी बोललेलो की आपला जो सबस्क्राईब होता त्याच्या घरी मित्रांनो लाट पडले, तर तुम्हाला दाखवतो गणेश शिंदे. तर त्याच्या घरामध्ये म्हणजे लाट पडली आणि तो आपले व्हिडिओ पण बघतो. तर हा मित्रांनो आपला गणेश शिंदे हा आपला पहिल्यापासून व्हिडिओ बघतो आणि तुझ्या घरात लाट पडलेली ना यावेळी, मान तुलाच भेटली नाही तुम्हाला. तर आता आपण वरती निमणी गावामध्ये आलो.
हा निमणी गावामध्ये.
तर आता कोणाच्या घरामध्ये आता लाट पडली असेल त्या घरात, आता लाट घरात कोणातरी गेली असेल तिकडे आम्ही चाललो आता.
मंदिरामध्ये.
चला तर ह्यांनी मध्ये वाटे मला भेटला आणि ह्याची गाडी होती, गाडी काय चालू नव्हती होत, पण कशी बशी आम्ही कधी वरती आणली होती. तर चला आता आपण जाऊया तिकडे आपण लाटेच्या इकडे. तर हा मित्रांनो निमणी गावातला मंदिर, कोणता मंदिर आहे काय माहित बघायला लागलं आता. तर मित्रांनो हा निमणी गावातला विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. सर्व माणसं तर बसले तिथे. तिथं महाराजांचं स्मारक ठेवलं आहे इथे. आणि हा निमणी गावातला मित्रांनो विठ्ठल रखुमाईचं मंदिर बघा. आता ही लाट आता मंदिरामध्ये ठेवली इथे. सर्व आता नाश्ता पाणी करतायत. नाही नाही तर मित्रांनो फायनली आता आपण गडाच्या पायथ्याशी आलोय. इथं समोरच गड आहे रसालगड. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला रसालगडावर मित्रांनो, रसालगडच्या पायथ्याशी आपण आलोय. तिथं समोरच आता झापाटी गावामध्ये जो मान होता त्या झापाटी गावापासून मित्रांनो त्या निमणी गावामध्ये, त्या समोर दिसायचं निमणी गाव, त्या निमणी गावातून नंतरला हा डोंगराचा पूर्ण पट्टा मित्रांनो चढवत पूर्ण आपण ही लाट इथपर्यंत आणले. आणि तांडोशी गावातून लाट घेऊन नंतर जो पाठी आपला गड असला इकडून ह्या खालती पेठ गावामध्ये आपण इथून आता लाट गेली. आता थोड्या वेळातच आता गडाच्या पायथ्याशी आता लाट आणते, नंतर वरती गडावर घेऊन येतो, गडावरच्या मंदिरापाशी घेऊन येतो. आता लाट मित्रांनो आता ह्या गाव पेठ गाव आहे ना, पेठ गावामध्ये आले आणि हा लाटचा गड आहे. आणि ह्या लाटच्या गडापासून आता इथं वटीवर भरल्यानंतर डायरेक्ट आता वरती आपल्या किल्ल्यावर, जसं समोर आपला किल्ला दिसतोय त्या वरती किल्ला नेणार आहे आणि इथं समोर आपली लाट आहे. आता सर्वजण आता नाश्ता पाणी करतात, थोडा नाश्ता पाणी केल्यानंतरला थोडी एनर्जी घेऊन मग डायरेक्ट वरती गडावर जाणार समोरच. चला पुढे पुढे बघायला भेटेलच तुम्हाला काय मजा आहे. आणि वरती गडावर चढवल्यानंतर परत नाचवणार आहेत ना रे, अजून एनर्जी अजून अजून वाचवली, अजून वरती खूप एनर्जी जाणार आहे. तर चला पुढे अजून खूप मजा आहे, अजून खूप मजा नाचवायची पालखी आणि पुढे अजून रेटारेटी अजून होणार का वरती गडावर गेल्यावर.
नाही केलीस तरी चालेल, केलीस तरी चालेल. आम्ही हाव फक्त आवाज दे तिकडनं तू. हा चेक.
तर आता मित्रांनो लाट घेऊन चालले वरती डायरेक्ट गडावर, रसाळ गडावर घेऊन चालले आता.
तर मित्रांनो फायनली आता रसाळगडाच्या टॉप पोर्शनला आम्ही आलो आहे आणि लाट पूर्ण रसाळगडामध्ये आणले. हे बघा. तर फायनली मित्रांनो आपण आता गडावर आलो आहे आणि आपली लाट आणून ते ठेवले गडावर इथं समोरच आणि सर्व गावातील माणसं जमा आले तिथे. आणि आपला झोलादेवीचं मंदिर आहे समोरच, आपला झोलादेवीचं मंदिर. तर चला मित्रांनो आता आपण आलो आपल्या गावामध्ये, हुमरी गावामध्ये. वरती गडापर्यंत जातापर्यंत मित्रांनो व्हिडिओ आपण बनवलेत, पण वरती गडावर पोचल्यावर आपल्याला नीट व्हिडिओ बनवताना आली, कारण मोबाईल आपल्या कॅमेऱ्याची बॅटरी मित्रांनो डेड झाली, पूर्ण उतरली पूर्ण मित्रांनो. चांगल्या तऱ्हेने आपल्याला व्हिडिओ बनवताना आली. तर सांभाळून घ्या इथपर्यंत, कारण फर्स्ट टाईम बघितलं, खूप मजा आली. तर ह्यावेळेस माहीत पडलं बरीचशी गोष्टी. आता आपण घरी चाललो आहे. लाट वरती गडावर जाऊन ठेवली, गडावरती ठेवली आणि आता सर्व जेवढे मंडळी आहेत गावातली, जेवढे पण 10 गावातली माणसं होती ती सर्व आता प्रत्येकजण आता आपापल्या घरी गेलेत. आता मी पण घरी चाललो आहे. तर चला मित्रांनो ही व्हिडिओ इथेच थांबूया. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.